नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
अकॅडमीमध्ये सर्वोत्कृष्ट पायाभूत सुविधा व विद्याशाखा, गुणवत्तापूर्ण प्रशिक्षक, अभ्यास साहित्य, आधुनिक अध्यापनाच्या पद्धती, प्रशस्त वर्गखोल्या, संगणक कक्ष, प्रयोगशाळा आणि शारीरिक प्रशिक्षण यासोबतच बायोमॅट्रिक उपस्थिती, playground, power backup, dress code, शिस्तबद्ध वातावरण इत्यादी. त्यामुळे गरुड झेप ठरते नवीन जीवनाची सुरुवात. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या.
अ, आपण बघतात अ, संभाजीनगर जिल्ह्यातील अ, लिंबे जळगाव येथे सतरा ते बावीसपर्यंत अ, जिल्हा परिषद सदस्य अ, रामदासजी पडळकर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघू शकतात लिंबे जळगाव अ, इथे आपण उभा आहात. पण या माध्यमातून अ, त्यांना आज इथं एक सुसज्ज असा सभागृह अ, ट्रस्टला दिलेला आहे, त्यांच्या माध्यमातून झालेला आहे. आणि आपण बघू शकतो इथं गट्टूचं सुद्धा काम झालेलं आहे. अ, काय सांगाल या संदर्भामध्ये?
माझ्या कार्यकाळामध्ये दो दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस या कालावधीमध्ये तीर्थक्षेत्र अ, शनी शनी महाराज तीर्थक्षेत्र लिंबे जळगाव या अंतर्गत अ, या संस्थांना अ, माझ्या अ, तीर्थक्षेत्राच्या उप उपकरामधून मी साडेसहा लक्ष रुपये इथे अ, अ, निधी मंजूर करून हा साडेसहा लाख सहा साडेसहा लक्ष रुपयाचा अ, सभागृह मन- मंजूर करून त्याचं काम पूर्ण केलेलं आहे.
सभागृह.
तसेच इथे सहा लक्ष रुपयाचे गट्टू जे आपण पेवर ब्लॉक म्हणतो त्या पद्धतीने आपण सुशोभीकरणासाठी जे सहा लक्षाचा निधी इथं टाकलेला आहे आणि ते काम पण आपण पूर्ण केलेलं आहे.
आपल्यासोबत आहे शनी महाराज महाराज दर्शन आलेले भावी भक्त. काय नाव तुमचं?
सुरेश लक्ष्मण जाधव.
जाधव साहेब. जाधव साहेब, काय सांगाल, कारण मोठ्या प्रमाणामध्ये आज इथं अ, शनी महाराजच्या मंदिरापाशी सभा मंडप झालं, त्या सभा मंडप झालं, त्यानंतर इथं पेवर ब्लॉक बसवले, काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतं. सर्व परिसरातले लोक दर्शनाला येते, भाविक दर्शनाला येते आणि परत इथं भाविक कार्यक्रम बी होते.
कार्यक्रम
हां, लग्न लग्न समारंभाचे बी कार्यक्रम होते.
शनी जयंती.
शनी जयंती.
बरोबर. आणि जर जर शनिवारी तर भरपूर भाविक येतात.
हा, दर शनिवारी तर भरपूर लोक, भाविक लोक दर्शनाला येतात.
अजून आपल्याला काय करावीशी वाटते, अशा अपेक्षा काय अजून कामाची?
हा,
तुम्हाला अपेक्षा काय कामाची, अजून काय व्हायला पाहिजे?
काय लागतं अजून जळगावमध्ये शनी महाराज मंदिरला काय झालं पाहिजे असं?
आता हे उद्या साहेब तिथे थोडे लाईटिंगचीच प्रॉब्लेम.
बरोबर. हायमास्ट लॅम्प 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 आहे पण हा लाईट लाईटचं आपल्याला आणि एखादं सुसज्ज जशी इमारत पुन्हा इथं व्हायला पाहिजे.
लाईट, हा लाईटचा इमारत, हा हा
बरोबर. जागा उपलब्ध असल्यामुळे ते करू शकतो आपण.
हा.
बरोबर.
परत आता हे नदीला पूर आला होता, इथं पाणी आलं होतं साहेब.
हम्म बरोबर बरोबर.
मध्ये सगळं पाणी शिरलं होतं.
हा हा
मी दर्शनाला होतो इथं त्यावेळेस बरेच लोक.
बरोबर.
म्हणजे ज्या वेळेस अ, नदीला पूर येतो अ, त्यावेळेस इकडे पाणी घुसतं, त्याला कठडे अ, करणं गरजेचं आहे पुला घाटापाशी.
हा, पाणी बस. हा, कठाडे करणं गरजेचं आहे त्याला.
वॉल कंपाऊंड करणं गरजेचं आहे.
हा, वाल कंपाऊंड करणं गरजेचं आहे.
बरोबर. तो पण निधी आपण लवकरात लवकर मंजूर करून घेऊ.
अ, आपल्यासोबत आहे शनी मंदिरात दर्शन आलेले अ, भावी भक्त. काय नाव बाबा तुमचं?
विश्वनाथ देवकर.
देवकर. देवकर बाबा, काय वाटतं तुम्हाला आता दर्शन आलं इथं, कसं वाटतं? एकदम स्वच्छ.
नाही नाही, चांगलं स्वच्छ आहे, वातावरण चांगलं आहे, रमणीय ठिकाण आहे.
हा,
बस मन असं म्हणता येतं विश्रांती घ्यावा, म्हणजे इतकं सुंदर झालेलं आहे. आता मी बऱ्याच दिवसांनी येतो, पण
पडळकर साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात इथं काम झालेलं आहे, सभागृह भेटला, त्यानंतर फ्लोअर ब्लॉक बसवले, काय वाटतं तुम्हाला?
खूप चांगलं काम केलं त्यांनी. अगदी मना मनासारखं काम आहे.
महत्वाचं काम होतं. हे सभागृहाचं काम लय महत्वाचं.
हा, कामाबद्दल काही वांधा नाही,
वेळोवेळी असं मदत करायची.
मनाच्या पेक्षा पुढचं काम झालेलं आहे.
हो.
मग काम पण चालू आहे.
अ, आपण फक्त मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र कॉलेज अ, आत्ताच इथं विद्यार्थ्यासाठी नवीन अ, महाराष्ट्र कॉलेज झालेलं आहे. त्या अ, कॉलेजला रस्ता नव्हता, परंतु जिल्हा परिषद सदस्य अ, माननीय पडळकर साहेब यांच्या माध्यमातून अ, वाळू ते तुर्काबाद मरा रस्ता झालेला आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात लोकांना अ, दिलासा भेटला. अ, आपण बघतो रोड एकदम स्वच्छ अ, डांबरीकरण झाल्यामुळे लोकांना सुविधा झालेल्या आहे आणि या रस्त्याला मोठ्या प्रमाणात मोटरसायकली वगैरे येण्यास सुरुवात होत आहे. विशेष म्हणजे शेतकऱ्यांचा रस्त्या शेतीत रस्ता असल्यामुळे अ, या रस्त्यांना मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याची सुविधा झालेली आहे. कारण झालेला माल रोड पण आणण्याचा सुविधा नव्हती, परंतु आता रोड झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये या रस्त्यात शेतकरी अ, इथून माल घेऊन डायरेक्ट मार्केटला जाण्यासाठी योग्य झालेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.